सिंधुदुर्ग जिल्ह्यात सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून कोसळणाऱ्या सुप्रसिद्ध आंबोली धबधब्यावर पर्यटनासाठी जात असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या ठिकाणी कचरा टाकल्यास किंवा माकडांना खाऊ घातल्यास कडक आर्थिक दंड ठोठावण्याचा आदेश सावंतवाडी वन विभागाकडून जारी करण्यात आला आहे. या आदेशानुसार धबधब्याच्या परिसरात कचरा केल्यास किंवा माकडांसारख्या वन्य प्राण्यांना खाऊ घातल्यास किंवा मद्यपान केल्यास एक हजार रुपयांचा दंड ठोठावला जाणार आहे. या ठिकाणी धूम्रपान केल्यास पाचशे रुपये दंड भरावा लागणार आहे. अशा प्रकारे सोळा आणि सतरा जून या दोन दिवसांमध्ये तेरा जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून अकरा हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. सध्या पावसाळी पर्यटनाला सुरुवात झाली असून कोकणचं नंदनवन म्हणून समजल्या जाणाऱ्या आंबोली घाटात पर्यटकांनी गर्दी करायला सुरुवात केली. मात्र काही अतिउत्साही पर्यटकांमुळे घाटात अनुचित प्रकार घडण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. यालाच आळा बसवण्याच्या उद्देशानं सावंतवाडी वन विभागानं दंडात्मक कारवाईची पावलं उचलली आहेत. तेव्हा तुम्ही आंबोलीच्या धबधब्यावर जात असाल तर ही बातमी लक्षात ठेवा. हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.